तर मित्रांनो, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. वार्षिक राशी भविष्य या भागात आज आपण कन्या राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाणार ते बघणार आहोत. राशी भविष्य वीसशे पंचवीस मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूंवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही वीसशे पंचवीस मध्ये नकारात्मक परिणामांचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, वीसशे पंचवीस मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील हे सर्व या भागात आपण बघूया. कन्या ही रास, या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. क्रांतिवृत्ताच्या दीडशे ते एकशे ऐंशी अंशापर्यंतचा विभाग म्हणजे कन्या राशी. उत्तरा नक्षत्राचे तीन, हस्त नक्षत्र चार व चित्र नक्षत्राचे दोन चरण मिळून बनलेली कन्या राशी स्त्री राशी असून पृथ्वी तत्वाची आहे. ही द्विस्वभावी राशी आहे. बुध हा ग्रह या राशीचा स्वामी आहे. या एका हातात धान्याचे कणीस व दुसऱ्या हातात अग्नी घेऊन नावेत बसले स्त्री असे या राशीचे बोधचिन्ह आहे. बुधासारखा अवखळ, बुद्धिमान, चौकस चिकित्सक ग्रह या राशीत स्वराशीचा होतो व उच्चीचाही होतो. यावरून या राशीवर जन्मलेल्या व्यक्ती बुधाचे बरे सर्व सर्व गुण गुणधर्म धारण करणाऱ्या होतील हे उघड आहे. कन्या राशीला शास्त्रीय राशी असे संबोधतात, कारण बुधाच्या चिकित्सेतूनच शोध लागतात. या व्यक्तीचे मोठे दुर्दैव असे की बुद्धीच्या या अतिचिकित्सक शास्त्रीय संशयी बाजूच्या ओढाताणीत त्या आयुष्यातील काव्य गमावून बसतात. रसिकतेला पारख्या होतात. रसिकतेची सुद्धा चिकित्सा करण्यात का वृक्ष होतात. म्हणूनच शुक्रासारखा रसिला ग्रह या राशीत निश्चितचा होतो. सौंदर्याचे रसिकतेचे असे गणितात मोजमाप करायचे नसते. विलासाचे विषय हे मोजण्याचे पाहण्याचे नसून अनुभूतीचे आहेत. परंतु बुधाला कन्येमधून अनुभूती प्राप्त होत नाही. म्हणूनच कन्या व्यक्ती फार लवकर एखाद्या गोष्टीतील रस गमावतात. काही गोष्टींचे कुतूहल कायम ठेवायचे असते म्हणजे त्या गोष्टीतील रस कायम राहतो. परंतु कन्या व्यक्ती औत्सुक्यापोटी त्या कुतूहलाच्या गोष्टीची चिरफाड करतात व वृक्ष होतात, कारण चिरफाड हा काव्याचा विषय नव्हे. कन्या राशीची व्यक्ती ही प्रेम प्रकरणात किंवा वैवाहिक आयुष्यात अनफिट पार्टनर असते. प्रणय हा भावनेचा विषय आहे, बुद्धीचा नव्हे. काव्याचा विषय आहे, शास्त्राचा नव्हे. कन्या व्यक्तीला मानसिक रोग फार लवकर होतात, कारण या व्यक्तींना प्रत्येक गोष्टीतील थोडी थोडी माहिती चौकसपणापोटी प्राप्त झालेली असते. शारीरिक बाबतीत ही व्यक्ती दुखण्याला फार हळवी असते. कुठल्या रोगाची लक्षणे ऐकली की ती रोग लक्षणे त्यांना त्यांच्या ठिकाणी भासू लागतात व कित्येकदा ह्या काल्पनिक भीतीने कन्या व्यक्ती घामाघूम होऊन जातात. डॉक्टर, वकील व ज्योतिषी यांचा बॅड क्लायंट जर कोणी असेल तर कन्या व्यक्ती. अर्थ नसलेले छप्पन प्रश्न विचारून ते एकापरी आपला गोंधळच प्रदर्शित करीत असतात. त्यांना फार औत्सुक्य असते, तसेच संशयी स्वभाव असतो. डॉक्टरांनी इंजेक्शन दिल्यानंतर सुई बाहेर आली की नाही याची खात्री करून घेतात. कित्येकदा सिरेज सिरिंज भरल्यानंतर त्या द्रव्यात बुडबुडा तर नाही ना या संशयाने हैराण होतात. स्वतःच्या प्रकृतीविषयी कन्या व्यक्ती एवढी जागरूक व चिकित्सक असते की पुढे पुढे अशा व्यक्ती डाएट फॅडिस्ट होतात. अन्नाची रुची बाजूलाच राहते व आहार सत्वांच्या मोजमापेकडेच लक्ष राहून भोजन आनंद मिळत नाही.
कन्या राशी कालपुरुषाच्या आतड्यांवर पडत असल्याने पोटाचे दुखणे ही कन्या राशीत फार आढळतात. सतत विचार, चिंता, भय, औत्सुक्य, संशय यामुळे चिडचिडा स्वभाव होऊन अपचन, अग्निमांद्य, अल्सर, डिसेंट्री, अपेंडिक्स, मानसिक रोग, पोटशूळ, ऍसिडिटीचा सतत त्रास इत्यादी विकार संभवतात. कन्या राशीच्या व्यक्तींना अप्रसन्न मनस्थितीत पहिला त्रास पोटदुखीचा होतो व मनस्थितीत प्रसन्न असेल तर ही काल्पनिक दुखणे पळून जातात. पण कन्या व्यक्तीचे मन प्रसन्न होणे हे उंबराच्या फुलाप्रमाणे दुर्मिळ आहे, कारण ते अत्यंत मुडी असतात, पाऱ्यासारख्या चंचल विचारांच्या असतात. कन्या व्यक्तीवर एखादे संकट आले तर त्यांची अवस्था मोठी दयनीय होते. मनात असंख्य तर्क सुरू होतात. गोंधळात बुद्धी एक निर्णय घेऊ शकत नाही व अतोनात मानसिक त्रास होतो. कन्या व्यक्तीच्या निष्ठा व श्रद्धा कित्येक वेळा फार ठिसूळ असतात, कारण वृत्ती हिशोबी व्यापारी बनते. बुद्धीची चिरफाड सारखी चाललेलीच असते. अर्थातच दुसऱ्यावर विश्वास कमी. कन्या व्यक्ती अंतःकरणाने धार्मिक अशी कमी असते. धार्मिक विषयात श्रद्धा लागते, परंतु कन्या व्यक्तीच्या श्रद्धेच्या विषयी बौद्धिक चिकित्सेतून पाहते. दगडातून देवपण आणून अनुभवण्यासाठी व्यक्ती जशी मनस्वी असावी लागते तशी ती नम नसल्याने पारमार्थिक आनंद, भजन पूजनाचा आनंद अशी हिशोबी व्यक्ती अनुभवू शकत नाहीत. उलट जपांची संख्या आकड्यात लिहून ठेवून त्याचप्रमाणे प्रचिती येते की हाच हेच पाहत राहील. मानव जीवनात श्रद्धा, प्रेम यांना फार महत्त्व असते. श्रद्धेची चिकित्सा व प्रेमाचा हिशोब करणारी कन्या व्यक्ती आयुष्यातील महान अनुभव घेऊ शकत नाही. प्राणभयाने सतत सावध असणारा पक्षी जसा इकडे तिकडे पाहत असतो, खुट्ट झालो झाले तरी दचकतो, बेसावध राहून स्वातंत्र्याची मजा लुटू शकत नाही. त्याच्या मनावर सतत ताण असतो. ती स्थिती कन्या व्यक्तीची असते. कन्येचे वैशिष्ट्य म्हणजे माथेपोट चिकित्सा, विचारांची चिरफाड, पृथक्करण करणे होय. अर्थातच या राशीचा शारीरिक भाग म्हणजे जसे आतडे की जे नेहमी जागरूक असते, सतत पृथक्करण करीत असते, चांगला भाग शोधून घेऊन वाईट भाग फेकून देत असते, अहोरात्र चिकित्सा करीत असते. त्याचप्रमाणे कन्या व्यक्ती अशा विषयात रमतात, यशस्वी होतात जिथे त्यांच्या ह्या स्थायी स्वभावाला वाव मिळतो. उदाहरणार्थ विज्ञान, तर्कशास्त्र, केमिकल्स अनलायझर, भेसळयुक्त अन्न तपासणी, शवपरीक्षण, पोस्टमार्टम, वकिली, हिशोब तपासणी, गुन्हा शोधक इत्यादी. कन्या व्यक्ती बुद्धिमान पण चिकित्सक असल्याने वरील विषयात प्रावीण्य मिळवते. कन्या व्यक्तींनी फार ताण घेऊ नये. भयानक सिनेमे किंवा क्रूरपणा असले वाङ्मय वाचू नये. कन्या बालकांच्या मातापित्यांशी, मुलांशी फार सांभाळून वागावे. त्यांच्या बुद्धीला ताण पडेल अशा गोष्टी सांगू नयेत, अन्यथा विकृती निर्माण होईल. तसेच जंत होणे, कॉलरा, आमांश इत्यादी रोगांपासून काळजी घ्यावी. त्यांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे द्यावीत. त्यांच्या औत्सुक्य दाबू नये. एकांतात ही बालके काय करतात त्यावर कडी नजर ठेवावी. औत्सुक पोटी कन्या बालके धोकादायक प्रयोग करीत असतात. औत्सुक्य आणि विकृती, रसिकता आणि व्यभिचार यांच्या सीमारेषा कन्या राशीत फार पुसट झालेल्या असतात. कन्या व्यक्तीच्या हातून होणारे व्यसन अगर व्यभिचार हा केवळ औत्सुक्याची भूक भागवण्यासाठी झालेला असतो, कारण मनापासून असा रस त्यांनी सतत कोणत्याच गोष्टीत नसतो. कन्या व्यक्तीचे आजारीपणा स्थलांतर केल्यास अगर निसर्ग सहवासात राहिल्यास फारच लवकर आराम पडतो. कर्केला जसा आयुर्वेद मानवतो तसा कन्येला निसर्गोपचार मानवतो. ड्रग्जचा वापर कन्येला हानिकारक ठरतो असे वैद्यकीय ज्योतिष सांगते. वाढत्या वयाबरोबर कन्या व्यक्ती चिडचिड्या हट्टी बनतात, सतत त्रासलेल्या राहतात, मुडी बनतात. कन्या व्यक्तींना तोच तोचपणा कंटाळा असतो, त्यांना नित्य बदल आवडतात. कन्या राशीचे आरोग्य वीसशे पंचवीस मध्ये कन्या राशीच्या लोकांना आरोग्य कसे राहील? तर पहिले तीन महिने आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहतील. ज्या लोकांना काही गंभीर आजारांमुळे समस्या आहेत त्यांना या तीन महिन्यात योग्य उपचार करून चांगले आरोग्य लाभ मिळू शकतात. मे महिन्यानंतर तुम्हाला दीर्घकालीन बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांना सामोरे जावे लागेल. तुम्ही मांसाहारापासून अंतर रोखले राखले पाहिजे. ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत लहान मुलांना सर्दी आणि विषाणूजन्य आजारांचा त्रास होऊ शकतो, तरीही तुम्हाला औषधांवर जास्त पैसे खर्च करावे लागणार नाहीत. वर्षा शेवटच्या काही महिन्यात मध्यम व्यक्तींना मध्यमवयीन व्यक्तींना डोळ्यांची शस्त्रक्रिया करावी लागू शकते. आर्थिक स्थिती कन्या राशीला वीसशे पंचवीस मध्ये कशी राहणार? तर यावर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही तुमच्या चैनीच्या वस्तूंवर खूप पैसा खर्च कराल. एप्रिल महिन्यात पदोन्नती किंवा नोकरीत बदलाची संधी मिळू शकते. मे महिन्यानंतर तुम्हाला पैशात थोडी घसरण जाणवेल. जुलै ते सप्टेंबर दरम्यान तुमचा खर्च वाढू शकतो. या काळात पैसे देणे टाळा, अन्यथा तुमचे पैसे परत मिळणे कठीण होईल. तुमच्या जोडीदाराच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच आर्थिक लाभ मिळेल. तुमच्या राशीतून चौथ्या भावात शनीचे दशम स्थान येईल, जे तुम्हाला मालमत्तेच्या संबंधित बाबतीत भाग्यवान बनवेल. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कन्या राशीला वीसशे पंचवीस मध्ये कसे राहणार? तर या वर्षाच्या सुरुवातीला राहूचा सातव्या भावात प्रभाव राहील. जोडीदाराच्या आरोग्यावर सावध राहावे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. सुख आणि ऐषारामाच्या साधनांचा पुरेपूर उपभोग घ्याल. कौटुंबिक दृष्टिकोनातून तुम्ही भाग्यवान असाल, परंतु लहान मुलांच्या संगोपनाकडे लक्ष दिले पाहिजे. त्यांच्या शिक्षणातही अडथळे येण्याची शक्यता आहे. जुलै ते नोव्हेंबर दरम्यान शनीची प्रतिगामी स्थिती शत्रूंची संख्या वाढवू शकते. प्रेम जीवन कन्या राशीला वीसशे पंचवीस मध्ये कसे राहणार? तर वैवाहिक जीवनात सुखद परिणाम मिळतील. जर तुम्ही प्रेम संबंधात अडकले असाल तर तुम्हाला लग्नाच्या संधी मिळतील. लग्नायोग्य मुलांचे लग्न एप्रिल महिन्यात निश्चित केले जाऊ शकते. बृहस्पतीच्या अतिक्रमणाचा प्रभाव पाचव्या ग्रहावर स्पष्टपणे दिसून येईल. त्यामुळे अपत्यहीन जोडप्यांच्या घरात गुंजण्याची शक्यता आहे. महिलांना वैवाहिक जीवनात चढ उतार दिसतील. अनेक वेळा तुमचा जोडीदार तुमच्या भावनांनुसार वागणार नाही. सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान नवीन प्रेम संबंध निर्माण होण्याची शक्यता आहे. कन्या शिक्षण आणि करिअर. जानेवारी ते मार्च हा काळ अभ्यासासाठी फायदेशीर राहील. यावर्षी तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याच्या उत्तम संधी मिळतील. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला खूप चांगल्या संधी मिळतील, पण तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप दबावाचा सामना करावा लागेल. शिक्षणाच्या बाबतीत वर्ष फारसे शुभ नाही. विद्यार्थी अभ्यासात जास्त लक्ष देऊ शकणार नाहीत. अनेक वेळा तुम्हाला तुमच्या अभ्यासात अडथळ्यांना सामोरे जावे लागेल. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मन अभ्यासाऐवजी इतर कामात केंद्रित होईल.
तांत्रिक विषयांशी निगडीत लोकांना परीक्षे परीक्षेत संघर्षाने यश मिळेल. वर्षाचा उत्तरार्ध तुमच्या करिअरसाठी चांगला राहील. उपाय म्हणून कन्या राशीच्या लोकांनी यावर्षी काळ्या कुत्र्याला रोज ब्रेड खायला द्या. दर गुरुवारी भगवान विष्णूच्या मंदिरात हरभरा डाळ अर्पण करा. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अवधूत रिसर्च चॅनल तुमच्यावर खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.